हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आजचा जो व्हिडिओ आहे तर तो आहे किराणा सामानची यादी. तर प्रत्येक वेळेस आपण काय करतो, जेव्हा आपण किराणा सामान घ्यायला जातो एकतर लिहून वेळेवर घेतो किंवा असंच कधीतरी जायला होतं जेव्हा लिहिलेलं नसतं. आणि मी सुद्धा असं फॉलो करत होते की जेव्हा जी वस्तू संपली तर तेव्हा किचनमध्येच जे आहे तर एक डायरी आणि एक पेन ठेवायची, तेव्हाची तेव्हा लिहायची. पण काही वेळेस काय झालं की जेव्हा मी पीठ वगैरे मिळत असेल, माझे हात खराब असतील तर ते लिहायला व्हायचं नाही आणि तेव्हा ते विसरून जायचं. नंतर ती वस्तू एकतर आणायची राहून जायची किंवा जास्तीची घेऊन यायची. तर तसं होऊ नये, कारण प्रत्येक वस्तू आपण जेवढी यूज करतो तेवढंच आणायची. आणि म्हणजे तुम्ही कसं सामान भरता त्याच्यावरती आहे. तुम्ही जर आठवड्याला सामान भरत असेल म्हणजे प्रत्येक आठवड्याला, तर तेव्हाच्या तेव्हा जेवढं हवं असेल तर तेवढं लिहायचं आणि तेवढं सामान आणायचं. मी मंथली भरते, म्हणजे पूर्ण महिन्याचं एकदाच भरते, तर ते महिन्याचं मी एकदाच लिहते आणि एकदाच घेऊन येते. आणि माझ्याकडे एक अशी गोष्ट आहे जी मी फॉलो करते, ते मी तुमच्यासोबत शेअर करते. मी कधीही विसरत नाही आणि जास्तीचं सामानसुद्धा आणत नाही, त्याची एक्सपायरीसुद्धा संपत नाही, म्हणजे इथपर्यंत जास्त मी आणत नाही. जेवढं मला हवं तेवढंच आणते आणि लिहूनसुद्धा ठेवत नाही. म्हणजे लिहिण्याची सवय चांगली आहे पण ती सहजासहजी सुटत नाही. तर थोडंफार असं लिहिते, पण कुठे म्हणजे माझे हात वगैरे खराब आहे तर लिहायला नाही जमलं, तर त्याच्यासाठी मी एक वेगळी डायरी केली आहे. त्याच्यामध्ये पूर्ण मी लिहून काढले आहे, जे मी आता तुम्हाला दाखवते. तर ही आहे ती डायरी आणि तुम्हाला तर उलटं दिसत असेल कारण मी समोरच्या कॅमेऱ्याने जे आहे तर ते व्हिडिओ बनवते. तर ही आहे ती डायरी आणि हे आहे ते सिक्रेट, तर ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तर हे बघा, इथे लिहिलं आहे किराणा मालाची यादी. हे तुम्हाला उलटं दिसत असेल की मी समोरच्या कॅमेऱ्याने दाखवते. तर हे असं जे आहे तर ते मी लिहून ठेवलं आहे इकडे सुद्धा अशा याच्यामध्ये. ते मी आता तुम्हाला वाचून दाखवते. बोर होणार नाही तुम्ही याची नक्की काळजी घेईल, कारण मी हे लिहून ठेवलं याच्यासाठी की जेव्हा मला लिहायला वेळ मिळाला नाही तर मला याच्यामधून कळतं की मला कुठली गोष्ट संपली होती त्यावेळेस आणि ती आणायची आहे. तसं वेळेवर कळत नाही त्याच्यासाठी. तर किराणा मालाची यादी जी पेयमध्ये आम्ही आणतो, म्हणजे जे पिण्यासारखं असतं त्याच्यामध्ये चहा powder, coffee, Bournvita, soup packet, सरबत आहे, सरबत कुठलंही असेल ते, चहा मसाला, दूध मसाला आणि मिल्क पावडर. तर याच्यातलं आम्ही सगळंच आणतो असं नाही. याच्यामध्ये मी म्हणजे जेवढे आपल्याला म्हणजे आमच्या घरामध्ये जेवढे यूज होतं तेवढंच मी लिहिलं आहे. तुम्ही जर ग्रीन टी वगैरे यूज करत असाल तर ते सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये लिहून ठेवू शकता, पण आम्ही जे आहे तर ते एवढंच यूज करतो, त्याच्यामुळे मी एवढंच लिहिलं आहे. आणि ऑइलमध्ये जे आहे तर ते जे घाण्याचं तेल असतं तर ते, तर त्याच्यामध्ये शेंगदाणा तेल, सनफ्लावर तेल, तिळाचं तेल, राईचं तेल, तूप आणि व्हिनेगर. तर एवढं तेलामध्ये जे आहे तर ते म्हणजे असतं जे मी यूज करते, जे मी तेल यूज करते तर ते एवढं हे तेल आहे. तुमच्याकडे अजून तुम्ही दुसरं कुठलं तरी तेल यूज करत असाल तर ते सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये लिहू शकता. पल्स डाळ, डाळीमध्ये जे आहे तर ते मी तूर डाळ, मूग डाळ, उडीद डाळ, चणा डाळ, मसूर डाळ, मटकीची डाळ आणि चवळी डाळ. तर ह्या ज्या डाळी आहे 7-8 डाळी आहेत तर त्या मी नेहमी यूज करते रेग्युलरली, जे आमच्या घरामध्ये बनतं. याच्यामध्ये तुम्ही जर जी घेवड्याची डाळ वगैरे असते ती जर यूज करत असाल तर तीसुद्धा ॲड करा. मी जे म्हणजे माझ्या घरी जी खातात तर त्याच्यानुसार मी ॲड करते, त्याच्यामुळे तुमच्या घरी जे खात असेल तर ते तुम्ही ॲड करा. फ्लोअर पीठ, पिठामध्ये जे आहे तर गव्हाचं पीठ, मैदा, बेसन, तांदूळाचं पीठ, इडलीचं पीठ, ज्वारी पीठ, बाजरी पीठ. इडलीचं पीठ मी कधीच आणत नाही, ते मी घरीच बनवते, पण तरीसुद्धा लिहून ठेवलं आहे, कधीतरी आणायला झालंच तर लिहून ठेवलं आहे. गव्हाचं पीठही मी आणत नाही, ज्वारीचं पीठही मी आणत नाही, पण ते लिहून ठेवलं आहे कारण मंथली मला म्हणजे मंथली मला काय आणायचं आहे आणि दळून जरी आणत असेल तरी काय आणायचं आहे काय नाही आणायचं. तर त्याच्यामध्ये धान्य, तर धान्यामध्ये मी लिहिलं आहे तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी, दलिया जो गव्हाचा असतो तो, आणि नाचणी, मका. तर याच्यातली बरीच म्हणजे गहू आणि ज्वारी बाजरी असते तर ती मी घरूनच आणते. दलियाही मी गावावरूनच आणते, त्याच्यामुळे मला एवढं काही म्हणजे जास्त आणायचं लागत नाही. संपलं तरच मी आणते, नाहीतर ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या मी गावावरूनच आणते. त्याच्यामुळे हे जे धान्य आहे मी लिहून ठेवलं आहे याच्यामुळे की जे मला वेळेला पटकन येईल आणि हे बुक उघडल्याच्या नंतर मला लगेच कळतं की मला गव्हाचं पीठ संपलं किंवा ज्वारीचं पीठ संपलं तर ते मी लगेच घेऊन येते. आणि महिन्याच्या स्टार्टिंगला जेव्हा मी प्लॅन करत असते सामान आणायचा, तेव्हाच हे सुद्धा धान्य जे आहे तर ते घरामध्ये असेल तर निवडून वगैरे ठेवणे आणि दळून आणणं, आणि बाहेरून जर आणायचे असेल तर सामानासोबत येताना घेऊन येणं. त्याच्यानंतर कडधान्यामध्ये आम्ही चणे, चवळी, मटार, वाटाणा जो असतो तर तो 2 प्रकारचा, पिवळा आणि जो हिरवा वाटाणा असतो तर तसा, तर 2 प्रकारचे वाटाणे असतात तर ते 2 घेऊन येते. मटकी असते, मूग असतो, मसूर असतो, सोयाबीन असते. चणे जे असतात तर ते सुद्धा 2 प्रकारचे असतात, जे हिरवा चणा असतो आणि 3 प्रकारचे असतात, जे हिरवा चणा असतो, काळा चणा असतो आणि जो काबुली चणा व्हाईटमध्ये तो असतो. तर मी फक्त चणे लिहिले, त्याच्यामध्ये मला जो हवा आहे तर तो मी घेऊन येते. जर मला मागच्या महिन्यामध्ये मी व्हाईट भरला असेल तर ह्या महिन्यामध्ये मी ग्रीन आणते किंवा ब्लॅक आणते. तर असं जे आहे तर ते मी घेऊन येते. त्याच्यानंतर ब्रेकफास्ट जे नाश्त्याला आपण बनवतो तर त्याच्यामध्ये रवा, पोहे, शेवया, मुरमुरे, साबुदाणा, भगर, वरई, म्हणजे काही ठिकाणी भगरीला वरईसुद्धा म्हणतात, आमच्याकडे भगरच म्हणतात. तर भगर, वरई, शेंगदाणे, डाळ्या ज्या आपण डाळ्या आणतो चिवडा वगैरे बनवण्यासाठी त्या, कॉर्नफ्लेक्स, पनीर, मॅगी, बिस्किट. तर हे जेवढ्या पण वस्तू आहे मला जेवढ्या घरामध्ये लागतात तर तेवढ्या मी पूर्ण डीमार्टमधूनच भरते. त्याच्या स्वीट याच्यामध्ये गूळ, साखर, कंडेन्स मिल्क असतं आणि गोड असं आणायचंच झालं डीमार्टमधून तर सोनपापडी असते, नाही तर दुसरं काही नाही. त्याच्यानंतर सॉसमध्ये tomato sauce, soya sauce, chilli sauce, Schezwan chutney, jam, butter आणि अजिनोमोटो एवढाच म्हणजे एवढेच जे आहे तर ते मी यूज करते. जे red chilli sauce, green chilli sauce हे जे असतात तर हे असतात, पण ज्या महिन्यामध्ये मला ज्याची गरज आहे तर तेच मी घेऊन येते. खडे मसाल्यामध्ये जिरे, मोहरी, धने, ओवा, इलायची, तीळ, मेथीदाणा, लवंग, दालचिनी, चक्रफूल, जायफळ, सुंठ, तमालपत्र, खसखस, हळद, काळी मिरी, लाल मिरच्या, काळे मीठ, साधे मीठ, हिंग, खाण्याचा सोडा, लिंबू पावडर, आमसूल, चिंच, तुरटी, खोबरं एवढे जे खडे मसाले असतात तर ते मी घेऊन येते. त्याच्यामध्ये तुम्ही जे छोटे पाऊच असतात तर ते पाऊचसुद्धा घेऊन येऊ शकतात. जसं म्हणजे तुम्ही जसं यूज करत असाल तसं, तुमच्याकडे जर जास्त यूज करत असाल तर ते मोठे मोठे पाऊच मिळतात जे 100 ग्रॅम, 50 ग्रॅमचे वगैरे असतात तर ते तुम्ही घेऊन येऊ शकता. मी एकदाच आणते 250 ग्रॅममध्ये जे असतात तर ते, आणि ते काचाच्या बरणीमध्ये व्यवस्थित पॅक करून ठेवले एअर टाईटमध्ये तर ते छान टिकतात, वर्ष वर्षभरसुद्धा टिकतात. आणि पावडर मसाल्यामध्ये मी वापरते धने पावडर, जिरे पावडर, सेंधव मीठ, गरम मसाला, छोले मसाला, पावभाजी मसाला, सांबर मसाला, चिकन मसाला, मटन मसाला, चाट मसाला, कसुरी मेथी, बिर्याणी मसाला, पुलाव मसाला, custard powder, desiccated coconut, कांदा लसूण मसाला, पापड मसाला, लोणचं मसाला, रसम मसाला आणि मिसळ मसाला. तर एवढी जी मसाले आहेत तर ती मी वापरते. तर ही जास्त आम्ही मसाले वापरत नाही. ही जी मसाले आहे तर मग ही मी छोट्या पॅकेटमध्ये आणते, जी डीमार्टमधून आणत नाही. पण मी हे लिहून याच्यासाठी ठेवलं की मला कळायला पाहिजेत कुठले आहे मसाले आणि कुठले नाही आहे घरामध्ये, त्याच्यासाठी. कारण ही वही घेतली की मला कळतं माझ्याकडे कुठले मसाले आहे आणि कुठले नाही, तर ते मी घेऊन येते. मी जे 10 रुपयाचे छोटे पॅकेट मिळतात तर ते मी घेऊन येते, कारण जास्त आम्ही मसाले वापरत नाही. जेव्हा असं काही विशेष असेल तरच, नाही तर रोजच्या जेवणामध्ये आम्ही मसाले वगैरे वापरत नाही. जे धणे पावडर असतात ते माझी घरचीच असते, शेतातले धणे असतात त्याच्यामुळे धणे ग्राइंड करून जे आहे तर ते मी धणे पावडर बनवून ठेवते. जिरे पावडर जी आहे तर ती जिरे पावडर एक्स्ट्राचं जिरं घेऊन येते आणि त्याची मी घरीच बनवते. गरम मसालासुद्धा मी घरीच बनवते आणि कांदा लसूण मसालासुद्धा घरीच बनवते. त्याच्यामुळे हे जे मसाले आहे जास्त एक्स्ट्राचे, तर बाकीचे जेवढे मसाले आहेत तर तेवढे मी घेऊन येते, पण ते छोट्या पाऊचमध्ये जे 10 रुपयाला मिळतात तर त्याच्यामध्ये. आणि सहसा करून जेव्हा मला पाहिजेत असेल, म्हणजे मला जर आता आजचा सोमवार आहे आणि सोमवार ते रविवारपर्यंत, पुढच्या रविवारपर्यंत मला ते बनवायचे तरच मी ते मसाला घेऊन येते, नाही तर घेऊन येत नाही. कारण मसाले असे फ्रीजमध्ये ठेवायचे नसतात, त्याला म्हणजे फ्रीजमध्ये ठेवूनच त्याची एक्सपायरी वाढते असं नाही. मसाले हे बाहेरसुद्धा राहू शकतात. ज्या वस्तू दुकानामध्ये आपल्याला बाहेर असतात, बाहेर मिळतात, फ्रीजरमध्ये नाही मिळत. आईस्क्रीम आपण बाहेर ठेवल्याच्या नंतर खराब होते, पण जे मसाले वगैरे आहेत तर ते आपल्याला बाहेरूनच मिळतात. जे पॅकेट वगैरे लावलेले असतात आपण दुकानामध्ये गेल्याच्या नंतर ते बाहेरसुद्धा चांगले राहू शकतात, त्याच्यामुळे ते बाहेरसुद्धा तुम्ही ठेवू शकता. खूपच जास्त दिवस तुम्हाला ठेवायचे पावडर मसाले तरच तुम्ही त्या म्हणजे हे करू शकता, फ्रीजमध्ये करू शकता, ते सुद्धा रबर बँड वगैरे लावून. ठीक आहे. तर त्याच्यानंतर सुकामेवामध्ये आम्ही काय काय आणतो, तर सुकामेवामध्ये आम्ही काय काय आणतो, काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड, खारीक, खोबरं, मनुका, चारोळी, टुटी फ्रुटी आणि केसर. हे जे आहे तर हे आम्ही घेऊन येतो. जे सीड्समध्ये असतात, जे पंपकिन सीड्स, सनफ्लावर सीड्स वगैरे असं, तर ते आम्ही जास्त खात नाही. जेव्हा आम्हाला म्हणजे लाडू वगैरे बनवायचे आहे डिंक वगैरे टाकून हिवाळ्यामध्ये, तर तेव्हा आम्ही जे आहे तर ते घेऊन येतो. एक्स्ट्राचं असं मंथली नाही भरत, जेव्हा जे हवं आहे तेव्हाच. आणि हे सुद्धा असंच की ह्या महिन्यामध्ये जर काजू बदाम आणले तर पुढच्या महिन्यामध्ये पिस्ता आणि अक्रोड, तर असं हे असतं. किंवा मग जे छोटे पाऊच मिळतात जे 200 mlचे, जे 200चे, तर ते आम्ही घेऊन येतो, त्याच्यापेक्षा जास्त नाही. त्याच्यानंतर इसेन्समध्ये जे आहे तर ते पायनॅपल, रोज, व्हॅनिला, केवडा आणि फूड कलर. फूड कलर माझ्याकडे जास्त नसतात, एक तर रेड असतो आणि एक येल्लो असतो, दोनच जे फूड कलर आहे तर ते मी वापरते. व्हॅनिला, केवडा, रोज, पायनॅपल फ्लेवर जे आहे इसेन्समध्ये तर ते मी आत्ता वापरायला लागले, जे लॉकडाऊनपासून. पहिले नाही वापरायचे, पहिले फक्त व्हॅनिला आणि रोज इसेन्स वापरायचे. जे केवडा आणि पायनॅपल फ्लेवर आहे तर तो मी आत्ता ॲड केला आहे. केक शिकले होते लॉकडाऊनमध्ये, त्याच्यामुळे मी ते ॲड केले आणि कधीतरी बनवायचा असतो म्हणून मग ते आणून ठेवते. जे आपल्या क्लिनिंगचं सामान असतं त्याच्यामध्ये संतूर साबण असतो, कपड्याचा व्हीम असतो, व्हीम, फिनाईल असतं, पितांबरी असते जी देवाची वगैरे भांडे साफ करायला लागते. तर मी 2 शॅम्पू वापरते, जे क्लिनिक प्लस असतं आणि एक डव असते. डव माझ्यासाठी असते, तिच्यामध्ये शॅम्पू आणि कंडिशनर एकत्र मिळतं ती, आणि जी क्लिनिक प्लस असतं तर ते ओव्हनसाठी आणि मुलांसाठी असतं. तर shampoo, toothpaste, brush, Dettol, handwash, Colgate, डांबर गोळ्या ज्या आपण घरामध्ये टाकतो ते, क्रेझी लाईन चॉक जो मुंग्यांसाठी असतो तो, सॅनिटरी पॅड्स तुम्ही वापरत असाल तर, गार्बेज बॅग, हॅपेक रेड, हॅपेक ब्ल्यू, हॅपेक तुम्हाला जे हवं असेल ते. तर तुम्ही ते मी इथे दोन लिवले. मी रेड वापरलं पण एवढा काही खास फरक जाणवला नाही, म्हणून मी एक ब्ल्यू सरी जे टॉयलेटसाठी आपण यूज करतो तर ते मी वापरते. त्याच्यानंतर व्हाईटनर असतं, कम्फर्ट असतं, कॉलिन असतं. त्याच्यानंतर डिटर्जंट असतं, जे पावडर असते तर ती, शू पॉलिश असते आणि हीट असतं, रेड हीट, ब्लॅक हीट जे तुम्ही म्हणजे वापरत असाल तर ते असतं. सौंदर्य प्रसाधने म्हणजे जे आपण स्किन केअरसाठी किंवा डेली यूज करत असो तर असं बाहेरून न आणता मी डायरेक्ट सामानामध्येच भरते. त्याच्यामध्ये स्क्रब असतो, ब्लीच, फेस पॅक, मॉइश्चरायझर असतं, हेअर सिरम असतो, लिपस्टिक, सिंदूर, फेअर लवली असते, Pond's powder, body lotion, Vaseline, shaving cream जे जेंट्ससाठी असते. हां, तर जे अहोंसाठी आहे तर ते सेविंग क्रीम. हे जे सामान आहे तर ते मी त्याच्यामध्ये मी ब्लीच वापरत नाही, त्याच्यानंतर फेअर लवलीही वापरत नाही आणि मी पॉन्ड्स पावडर वापरत नाही, मी व्हाईट टोन पावडर वापरते आणि ब्लीचसुद्धा वापरत नाही. याच्यामध्ये मी फक्त face pack, scrub, moisturiser, hair serum, lipstick, सिंदूर आणि बॉडी लोशन, व्हॅसलीन हे मी वापरते. तर पूजेचे साहित्य तर त्याच्यामध्ये प्रसाद असतो, वात असते. वातीमध्ये दोन प्रकार आहे, तुम्हाला मला जी हवी ती मी घेऊन येते. एक ती अशी लांबडी असते ती किंवा एक ती तुपाची असते तर ती. त्याच्यानंतर जे पूजेमध्ये मला साहित्य लागतं तेवढं मी लिहून ठेवले तर ते मी आणते. प्रसाद आहे, वात, पूजेत कापूर आहे, अगरबत्ती, माचीस बॉक्स, हळदी, कुंकू, अत्तर, नारळ, तूप, धूप, तिळाचं तेल, चंदन आणि अष्टगंध. तर याच्यामध्ये जे अत्तर आहे तर ते मी डीमार्टमधून आणत नाही, मला मिळालेलं नाही आमच्या इकडे डीमार्टमध्ये. तर हे एवढं जे साहित्य आहे तर ते मी यूज करते. जे मी यूज करते ते मी लिहून ठेवलं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला अजून काही ॲड करायचं असेल तर गार्बेज बॅग वगैरे झालं आहे, तुम्ही जे जे यूज करत असाल तर ते ते तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता.